नमस्कार मंडळी, आज आपण केली मस्त अशी साळीच्या लाह्यांची चिक्की. चवीलाही छान लागते आणि विशेष म्हणजे हेल्दी टेस्टीसुद्धा आहे. साळीच्या लाह्या आपण दिवाळीत आणतो, पण बऱ्याच वेळा काय होतं, लाह्या तर आवडतात मला, लाह्या तर संपतात, त्याचा लाजामंडही बनवते, त्याचाही व्हिडिओ अपलोड आहे, परंतु त्याचे जे बत्ताशे असतात ना ते तसेच राहतात. तर म्हटलं आज बत्ताशे आणि लाह्या दोन्ही वापरून आज आपण करूया चिक्की. तशी संक्रांत आली, चिक्की करायचीच होती, तर म्हटलं सुरुवात आपण साळीच्या लाह्यांच्या चिक्कीपासूनच करूया. तर मी काय केलं, एका कढईमध्ये थोडंसं पाणी घातलं आणि त्यामध्ये अर्धी वाटी आपल्याकडे बत्तासे होते, अगदी तुटलेले होते, अख्खे पण नव्हते, ते सगळे त्या पाण्यामध्ये घातले आणि उकळायला ठेवलं. म्हणजे बत्ताशे आपल्या पाण्यामध्ये विरघळतील, त्याच्यावरती येईल ना मळी, ती जेवढी काढता येईल तेवढी मळी काढून टाकायची. परंतु दोन वाटी आपले लाह्या होत्या आणि अगदी अर्धी वाटी बत्तासे होते, ते तेवढा काही पाक पुरेसा होणार नाही, म्हणून त्यामध्ये घातला आहे गूळ. तर गूळ घातला मी एक वाटी आणि तुम्हाला दाखवतेच आता. तर गूळ घातल्यावर काय करायचं, त्याचा पाक करायचा. बघा पाक आपला त्याच्यावर घातल्यावर विरघळायला नको, बघा आता ओढून दाखवते, अशा तऱ्हेने लांबायला सुद्धा नको, नाही तर ते दाताला चिटकतं. आपल्याला काय करायचं, पाण्यात जेव्हा आपण टाकतो ना ते ओढल्यावर त्याचा तुकडा पडला पाहिजे किंवा टणकन असा आवाज आला पाहिजे, तोपर्यंत आपल्याला पक्का पाक करून घ्यायचा आहे. तर अजून हा चिकट आहे, छान पक्का पाक झाल्यावर त्याचा रंग बदलतो. बघा आता रंगही छान बदलला आहे. तर यामध्ये लाह्या घालायच्या, मिक्स करायच्या आणि त्यानंतर थापून घ्यायचा. आता गंमत अशी झाली की मी आधी वापरले बत्ताशे आणि नंतर वापरला गूळ, त्यामुळे माझं गुळाचं प्रमाण याचं जास्त झालं, त्यामुळे माझी जी चिक्की आहे ना ती काहीशी गोड झालेली आहे. परंतु कधीतरी चुकतं पण, पण तरीसुद्धा ही चिक्की छान लागली, कारण सगळी संपली. तर अशी ही चिक्की तुम्ही सुद्धा वापरून बघा, फक्त गुळाचं प्रमाण थोडंसं कमी ठेवा. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.